Sherlock Holmes आणि सात ख्रिसमस कार्ड्स, मूळ इंग्रजी कथा Anthony Horowitz, Marathi भावानुवाद Niranjan Medhekar.
Part one.
Sherlock होम्सला मी कितीही ओळखत असलो तरी ख्रिसमसच्या निमित्तानं छोट्या छोट्या आनंदांचा आस्वाद घ्यायला मी त्याला कधी पटवू शकलो नाही, याचं मला नाही म्हटलं तरी वाईट वाटतं. त्याला ना कौतुक मस्त तंदूर केलेल्या गोज पक्षाचं की खास ख्रिसमससाठी बनवलेल्या प्लम केकचं. वर्षातल्या या सगळ्यात मोठ्या सणाला ख्रिसमस ट्री सजवण्याला केवढं महत्व आहे. ही परंपरा अगदी थेट राजघराण्यापासून सुरू झालेली असली तरी रानातलं असं एखादं झाड उपटत घरी आणून सजवत उभं करणं त्याला मुळीच पटत नाही. मी त्याला आजवर एकदाही चर्चमध्ये जाताना पाहिलेलं नाहीये. अर्थात कुठल्या तपासाचंच निमित्त असेल तर गोष्ट वेगळी. एक एक मिनिट एक मिनिट. एकदा एका संशयित बाईच्या मागावर तो चर्चमध्ये गेलेला खरा, पण तिथे जाऊन बघतो तो काय, त्या संशयित बाईनं सगळ्यांदेखत एका माणसाला बेडी घातली आणि तीही चक्क लग्नाची, आणि ह्याला उभं केलं बेस्ट मॅन म्हणून. असो, तशीही त्याची ओळख सायन्स मॅन अशीच आहे. नाही म्हणाला एखाद्या वेळी सूर्यास्त बघताना किंवा समुद्राची गाज ऐकताना त्याला आध्यात्मिक वगैरे अनुभूती मिळतही असेल, पण दुसरीकडे अमानवीय शक्तींवर वगैरे त्याचा अजिबातच विश्वास नाही. खरं सांगतो, ख्रिसमस कॅरोल ऐकताना माझ्या डोळ्यात माझ्याही नकळत पाणी येतं, तर दुसरीकडे हा पठ्ठा त्यांना चक्क इरिटेट वगैरे होतो. असो, तर तो डिसेंबरचा तिसरा आठवडा होता. मी त्याच्या घरी पोहोचलो तेव्हा अंगात जांभळ्या रंगाचा ड्रेसिंग गाऊन घालून तो फायर प्लेसजवळ ऊब घेत खिडकीबाहेर बघत बसला होता. त्याच्या नजरेसमोरचं दृश्य अगदी प्रसन्न म्हणावं असं होतं. आदल्या रात्री जोरदार स्नोफॉल झाल्यानं बेकर स्ट्रीटनं अंगावर जणू पांढरी दुलई ओढून घेतली होती. रस्त्यावर काही चुकार मुलं एकमेकांवर बर्फाचे गोळे फेकत होती. त्यांच्या हसण्या खिदळण्यानं वातावरणात भरून राहिलेली नकोशी शांतता चिरली जात होती. पण त्या मुलांच्या किलबिलाटाशिवाय ना कुठल्या टांग्यांचे आवाज येत होते ना कुठल्या गाड्यांचे. सगळं शहरच जणू चित्रवत होऊन गेलं होतं.
अरे वॉटसन! माझ्याकडे वळून न बघताच माझा मित्र आनंदाने ओरडला. मिसेस हडसन यांनी मी आल्याचं त्याला न सांगताही त्यानं ते कसं काय ओळखलं हे काही त्याने सांगितलं नाही. नेहमीसारखा अगदी वेळेवर आलास बघ. कसा आहेस? तब्येत बिब्बेत ठीक येणार आहे बाबा? मी एकदम ठणठणीत आहे. तू कसा आहेस बाकी? त्याबरोबर त्यानं झटकन वळून आपल्या नेहमीच्या नितळ नजरेनं माझ्याकडे पाहिलं आणि त्याच्या ओठांवर हसू उमललं. त्याचा मूड त्या क्षणी अगदी मस्त होता. कधी कधी तो जसा अगदी काहीच न करण्याच्या आळशीपणाच्या ट्रान्समध्ये असतो तसा तो नाहीये हे मला लगेच जाणवलं. अरे आनंदाची गोष्ट आहे, माझ्याकडे आत्ता एक क्लायंट येतोय. खरं तर या सीझनमध्ये गुन्हे आणि गुन्हेगार दोघेही गोठून जातात. इतक्या कडाक्याच्या थंडीत एकतर बाहेर पडणं मुश्किल आणि कितीही चोर पावलांनी लपत छपत कुठं जायचं म्हटलं तरी बर्फावर उमटलेल्या पावलांच्या ठशांचा माग लागणारच. दुसरीकडे ड्रेनेज पाईपवरून चढून कुठल्या घरात घुसायचं म्हटलं तर हे पाईप झालेले असतात निसरडे. लोकांनी दारं खिडक्याही अगदी दामटून बंद केलेल्या असतात. पण माझ्या या सगळ्या अंदाजांना खोटं ठरवत आपला हा नवा क्लायंट आलेला दिसतोय. प्लीज प्लीज तू बसून घे ना मित्रा. मला खात्री आहे नेहमीप्रमाणेच तुझ्या निरीक्षणांचा मला खूप फायदा होणार आहे. मध्ये एक क्षणच गेला असेल नसेल तोच धाडकन दार उघडत एक जंटलमन म्हणावा असा, पण चेहऱ्यावर राग, ताण, खिन्नता भरून राहिलेला एक तरुण आत आला. त्यानं त्याचे मोठे लांब केस असे मागे वळवले होते, ज्यानं त्याच्या जाड भुवया, कपाळावरचं आठ्यांचं जाळं आणि दुमडलेले ओठ स्पष्ट दिसत होते. त्यानं काहीशा बेफिक्रीनंच आपल्या अंगातला ओव्हरकोट काढला. त्यामुळे त्याच्यावर साठून राहिलेला बर्फ
Sample complete. Ready to continue?